पहा, आपल्याला एक छान खेळ खेळायचा आहे. मी जे वाक्य सांगणार आहे त्या वाक्यात एक शब्द दडलेला आहे आणि त्याचा शेवटचा अक्षर ळी आहे. शेवटच्या अक्षराची गंमत म्हणजे काय की शेवटी ळी असणारे शब्दच फक्त आपल्याला सांगायचे. सांगणार सगळेजण?
हो.
बघा, आपल्या हाताचं सर्वात लहान बोट काय म्हणतात रे याला?
करंगळी.
करंगळी म्हणतात, आहे की नाही? आपण पुरण घालून पोळी करतो सणाला, आहे की नाही? त्याला काय म्हणतात बरं?
पुरणपोळी.
छान. आणि फुलाला वेगवेगळ्या भाग असतो, त्याला काय म्हणतो आपण?
कळी.
कळी नाही, फुलाला फुलाला विचारले मी. उमललेलं फुल असतं की नाही, काय असतं बरं त्याला?
पाकळी.
पाकळी. आणि जे फुल उमललं नाही त्याला आपण काय म्हणतो?
कळी.
कळी. तर तुम्ही मला असेच आणखीन मी तुम्हाला काही शब्द विचारणार आहे आणि ते तुम्ही मला सांगायचे आहे. सांगणार सगळेजण?
हो.
चला, मी आता प्रत्येकाला शब्द विचारणार आहे. एका हाताने वाजत नाही ती,
टाळी.
लाकडे एकत्र करून बांधतात ती.
मोळी.
छान, मोळी. शेतात आवताने घालतात ती, काय म्हणतो तिला आपण?
पाळी.
छान. दूध देणारा एक प्राणी.
शेळी.
छान. दातात आपले दात पडल्यानंतर आपण जी बसवतात त्याला काय म्हणतात? काय म्हणतात सांगू मी? दात कवळी. कवळी, दात कवळी. शेवटी ळी आलं की नाही? त्यानंतर एका शेंग भाजीचे नाव सांगा बरं.
चवळी.
छान, चवळी. खाता की नाही चवळीची भाजी सगळेजण? जेवणासाठी भरलेली,
थाळी.
मासे पकडण्यासाठी वा-, वापरतात ती,
जाळी.
दिवे लावून साजरा करतात तो सण.
दिवाळी.
छान. एका फळाचे नाव.
केळी.
कानात घालतात ती,
बाळी.
दारात काढतात ती.
रांगू.
रांगोळी. पानावर गवतावर असते ती,
आई.
भाजी चिरण्यासाठी वापरतात ती.
विळी.
लाकडापासून तयार होते ती.
मोळी.
लाकडापासून तयार करतात ती.
फळी.
छान, फळी. दुखायला लागल्यावर डॉक्टर देतात ती.
गोळी.
लाकडे पेटून साजरा करतात तो सण.
होळी. होळी.
भाजी वाढण्यासाठी वापरतात ती.
पळी.
छान. बघा, तुम्ही असे शेवटी ळी असणारे शब्द सांगितले आहे की नाही? तुम्हाला माहित आहे आता की कोणते श-, वि-, प्रश्न विचारल्यानंतर त्याचं उत्तर काय येतं. बघा, तुम्ही आता इयत्ता दुसरीत आलेला आहात, तर तुम्हाला आता बी टी एस मध्ये सुद्धा बसायचं आहे. तर बी टी एसच्या परीक्षेमध्ये आपल्या मराठी विषयामध्ये असेच प्रश्न असतात आणि ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने यावेत यासाठी आपण हा शब्दांचा एक खेळ घेतलेला आहे. आपल्याला, अ, पाच ते सहा प्रकारच होते, पण आपण त्याच्यात आणखीन भर टाकली आणि तुम्हीच ते मला सांगितलं की हे हे शब्द आहेत, मग त्या शब्दाचं वाक्य तयार केलं आणि तुम्ही छानपैकी उत्तर सुद्धा सांगितलं. सगळ्यांनी छान उत्तरे दिलीत, त्याबद्दल सगळ्यांनी स्वतःला छान शाबासकी घ्यायची.
शाबास, शाबास, शाबास. धन्यवाद.